हाय फ्रेंड्स, नमस्कार. मी अमृता, Amruta's Pakkalaमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आपण आजपासून उन्हाळी वाळवणची सिरीज चालू करणार आहोत. त्यात आपण सर्वात प्रथम म्हणजे वडा किंवा सांडगे बोलतात काही ठिकाणी याला, हे कसे बनवायचे हे बघणार आहोत. हा वडा प्रत्येक ठिकाणी म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीने बनवला जातो. कोणी कोणी हा मिक्स डाळीचा बनवतं, तर कोणी कोणी फक्त मटकीच्या डाळीचा बनवतं, तर कोणी चणा डाळीचा देखील बनवतं, तर कोणी मग चणा डाळ आणि मूग डाळ मिक्स दोन्ही डाळीचा देखील बनवतं. आज आपण चणा डाळीचा वडा कसा बनवायचा हे बघणार आहोत. तर लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. त्या अगोदर तुम्हाला विनंती आहे, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. तसेच बाजूच्या बेल आयकॉनवरती दाबून ऑल बटनवरती देखील दाबा. त्यामुळे काय होईल, आता आपण उन्हाळी वाळवण सिरीजमध्ये खूप साऱ्या रेसिपीज बघणार आहोत. त्यामुळे मी इकडे रेसिपी अपलोड केली की तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येईल आणि तुमची कुठलीही रेसिपी मिस नाही होणार. तर लगेच हा चणा डाळीचा वडा कसा बनवायचा हे आपण पाहूया. तर चणा डाळीचा वडा बनवण्यासाठी इथे मी एक वाटी चणा डाळ घेतलेली आहे. चणा डाळीत जर खडे वगैरे असेल तर ते आपल्याला निवडून घ्यायचे आहे आणि आता ही चणा डाळ आपल्याला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्यानंतर त्यात भरपूर पाणी टाकून 10 ते 12 तासासाठी चणा डाळ आपल्याला छान भिजवून घ्यायची आहे. चणा डाळ मी रात्रभर भिजत ठेवली होती आणि ही छान भिजलेली आहे, तुम्ही पाहू शकाल. याला जर दाबलं तर लगेच याचा तुकडा पडतो. आता आपल्याला यातलं पाणी काढून घ्यायचं आहे आणि परत 2 ते 3 पाण्याने चणा डाळ स्वच्छ धुवून घ्यायची आहे. चणा डाळ स्वच्छ धुवून घेतल्याच्या नंतर आता आपण यातलं पाणी काढून घेऊयात. त्यासाठी ही चणा डाळ मी आता एका चाळणीत ओतून घेते. यामुळे डाळीत जास्त पाणी राहणार नाही आणि आपलं वड्याचं मिश्रण जास्त पातळ मग होणार नाही. यामुळे आपल्याला यातलं थोडंसं पाणी निथळून घ्यायचं आहे. यातलं थोडंसं पाणी निथळलं की लगेच आपण चणा डाळ आता वाटून घेणार आहोत. त्या अगोदर आपल्याला मिरची, जिरे आणि लसूण बारीक करून घ्यायचं आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. मी 4 ते 5 मिरच्या घातलेल्या आहे, अर्धा चमचा जिरे घातलेले आहे आणि 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहे. ते अशा प्रकारे अगोदर बारीक करून घेतलेलं आहे. आपण जर डाळीसोबत ह्या बारीक करायला गेलं तर मग ते व्यवस्थित बारीक होत नाही आणि मग मिरची, लसूण, जिरे जाड जाड राहतात. त्यामुळे आपल्याला हे अगोदर बारीक करून घ्यायचं आहे. त्यानंतर यात चणा डाळ घालायची आहे आणि चणा डाळ आता आपल्याला एकदम जास्त बारीकही नाही आणि एकदम जास्त जाडही नाही, मीडियम कन्सिस्टन्सीमध्ये ठेवायचे आहे. तसंच यात थोडंही पाणी घालायचं नाही आहे. शक्यतो आपल्याला हे बिना पाण्याने वाटून घेण्याचा प्रयत्न करायचा आहे. अशा प्रकारे मी चणा डाळ वाटून घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकाल. हे मी आता एका भांड्यामध्ये काढून घेते आणि राहिलेली चणा डाळ देखील अशाच प्रकारे वाटून घेते. सर्व चणा डाळ मी वाटून घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकाल. नेक्स्ट बॅच ज्यावेळी काढल्या त्यावेळी मी यात थोडीशी कोथिंबीर घातलेली होती, त्यामुळे याला थोडासा हिरवा कलर आलेला आहे. आणि यात आता अजून थोडीशी कोथिंबीर घालते, मीठ घालते चवीनुसार.
आणि आता हे व्यवस्थित मिक्स करून घेते. कोथिंबीर घातल्याने वड्याला कलरही छान येतो आणि चवही छान येते. त्यामुळे मी यात थोडीशी कोथिंबीर डाळीसोबतच बारीक करून घेतलेली आहे. खरंच हे वडे खूप म्हणजे खूप मस्त लागतात. तुम्ही एकदा ट्राय करून पहा, खूप आवडेल तुम्हाला. मिश्रण आपलं व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. लगेच आता आपण वडे तोडून घेऊया. वडे तोडण्यापूर्वी हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं, म्हणजे हे मिश्रण हाताला चिटकत नाही. आणि आता सर्वात अगोदर आपण 5 पांडव बनवूयात. आमच्याकडे असे वडे तोडण्यापूर्वी 5 पांडव बनवतात, त्याला हळदी कुंकू वाहतात आणि मग वडे बनवतात. आणि उन्हाळी वाळवणाला सुरुवात करण्या अगोदर अगोदर वडा तोडतात आणि मग तिथून पुढे दुसरे वाळवण बनवायला सुरुवात होते. असे आपल्याला लंबगोल आकाराचे 5 पांडव बनवायचे आहे. आता आपण लगेच वडा तोडून घेऊयात. तर हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं मिश्रण घेऊन आपल्याला असा वडा तोडून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकाल मी कशा प्रकारे वडे बनवते. तर थोडं थोडं मिश्रण घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला छोटे छोटे वडे तोडता येतात. एकदम जास्त मिश्रण घेतलं तर मग मिश्रण जास्त येत राहतात आणि मोठे मोठे वडे होतात. मला तर खूप आवडतात हे वडे तोडायला. माझ्या माहेरी तर 1-1 किलो 1.5-1.5 किलोचे असे वडे तोडतात आणि खूप मज्जा यायची लहानपणी वडे तोडायला. आताही खूप मस्त वाटतं, कंटाळ नाही येत. अशा प्रकारे आता आपल्याला सर्व मिश्रणाचे असे वडे तोडून घ्यायचे आहे. सर्व मिश्रणाचे मी असे वडे तोडून घेतलेले आहे. तुम्ही पाहू शकाल काय सुरेख दिसताय. तर तेवढे आपल्या 1 कप चणा डाळीपासून म्हणजेच 250 ग्रॅम डाळीपासून 2 ताट भरून वडे तयार झालेले आहे. हे वडे आता आपल्याला छान सुकवून घ्यायचे आहे, एकदम खडंग होईपर्यंत. जवळपास याला 2 दिवस लागतात कडकडीत उन्हात जर वाळवले तर. वडा मी छान सुकवून घेतलेला आहे आणि तुम्ही पाहू शकाल सुकल्याच्या नंतर याचा कलर देखील चेंज झालेला आहे, खूप छान दिसतंय. आता हे वडे एकदम खडंग वाळल्याच्या नंतर तुम्ही हे वर्ष ते 2 वर्षभरासाठी देखील साठवून ठेवू शकता, आरामात टिकतात. त्यासाठी वडे आपल्याला एकदम खडंग म्हणजे एकदम असे खुटखुटीत होईपर्यंत वाळवून घ्यायचे आहे. हे वडे असे एकदा बनवून ठेवले की तुम्ही याची पाहिजे तेव्हा भाजी बनवून खाऊ शकता. या वड्यांची काळ्या मसाल्याची भाजी खूप छान लागते, सुकी भाजी देखील खूप छान लागते. भाजीपेक्षा तव्यावरती असं थोडंसं तेल टाकून भाजलेले वडे मला खूप आवडतात, खूप म्हणजे खूप खमंग लागतात. तुम्हीही एकदा नक्की बनवून आणि खाऊन पहा, खूप आवडेल तुम्हाला. तर नक्की बनवा आणि कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी हे कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी जर आवडली असेल तर प्लीज रेसिपीला लाईक आणि शेअर करा. तर पुन्हा भेटूया तशीच एक नवीन उन्हाळी वाळवणची रेसिपी घेऊन. Bye bye.